नमस्कार, Dr samadhan kale या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा विषय आहे उशिरा लग्न गर्भधारणेमुळे वाढतोय स्तनाच्या कर्करोगाचा धोका. भारतात सर्वाधिक आढळणारा कर्करोग म्हणजे स्तनाचा कर्करोग आहे. स्तनाच्या कर्करोगाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. उशिरा लग्न आणि उशिरा गर्भधारणा ही या वाढत्या धोक्याची महत्त्वाची कारणे ठरत आहेत. उशिरा लग्न, उशिरा गर्भधारणा आणि स्तनपानाचा अभाव या सर्वांमुळे हार्मोन्स सतत बदलत राहतात. त्यामुळे स्तनाच्या पेशीमधील ट्यूमर निर्माण होण्याची शक्यता वाढते. स्तनाच्या कर्करोगाच्या निर्मितीत हार्मोन्स, विशेषतः इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन यांचा मोठा वाटा असतो. पूर्वी हा कर्करोग प्रामुख्याने 60 वर्षावरील महिलांमध्ये आढळायचा. मात्र आता 20 ते 30 वर्षे वयोगटातील तरुण महिलांमध्ये तो वाढताना दिसत आहे. शहरीकरण, करिअर केंद्रित जीवनशैली, अनियमित झोप, चुकीचा आहार आणि ताणतणाव हे घटक हार्मोनल असंतुलन म्हणजे हार्मोनल इम्बॅलन्सला अधिक चालना देतात. आधुनिक जीवनशैलीत स्त्रियांना करिअर आणि वैयक्तिक आयुष्यात समतोल राखण्याचा मोठा दबाव असतो. यामुळे गर्भधारणा पुढे ढकलली जाते आणि शरीरातील नैसर्गिक हार्मोन्स संतुलन बिघडते. तसेच शारीरिक हालचालीचा अभाव आणि वाढता लठ्ठपणा याही बाबी जोखमीच्या ठरतात. ही काळजी घेणे गरजेचे आहे. नियमित स्वपरीक्षण, दर महिन्याला स्तनाची तपासणी करावी. गाठ, सूज, त्वचेतील बदल, स्राव इत्यादी लक्षणे तपासा. मॅमोग्राफी वैद्यकीय तपासणी, वय 40 नंतर वर्षातून एकदा मॅमोग्राफी. कौटुंबिक इतिहास असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेऊन लवकर तपासणी करावी. संतुलित आहार, फळे, भाज्या, संपूर्ण धान्य, कडधान्य आहारात समाविष्ट करा. चरबीयुक्त, प्रक्रिया केलेले आणि तळलेले पदार्थ कमी करा. योग्य वजन राखणे, स्थूलता म्हणजे लठ्ठपणा स्तन कर्करोगाचा धोका वाढवते. नियमित व्यायाम करा, दररोज 30 मिनिटे व्यायाम केला पाहिजे. ताणतणाव नियोजन, योग, ध्यान, रिलॅक्सेशन तंत्र वापरा, पुरेशी झोप घ्या. नैसर्गिक स्तनपान, तसेच शक्य असल्यास बाळाला स्तनपान दिल्याने आईचा स्तनाचा कर्करोगाचा धोका कमी होतो.
हार्मोनलची औषधे वापरताना काळजी. दीर्घकाळ थेरपी घेत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. कौटुंबिक इतिहासाची माहिती घ्या. आई, बहीण, आजी इत्यादींना स्तनाचा कर्करोग असल्यास डॉक्टरांना कळवा. आवश्यक असल्यास जीन टेस्ट 1/2 करावी. छोट्या लक्षणाकडे दुर्लक्ष करू नका. गाठ जाणवली तर थांबून पाहू नका, त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. स्तनाचा कर्करोग रोखण्यासाठी महिलांनी वयाच्या 30नंतर नियमित मॅमोग्राफी तपासणी करून घ्यावी. आरोग्यदायी आहार, व्यायाम आणि तणावमुक्त जीवनशैली अंगीकारावी. केवळ आजारावर उपचार करणे पुरेसे नाही, तर वेळेवर प्रतिबंध आणि जागरूकता हा सर्वात प्रभावी आणि बचावात्मक उपाय आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. धन्यवाद.